राहुरी शहरातील येवले आखाडा इथं सतत होत असलेल्या भांडणातून पतीनं पत्नीला बेदम मारहाण करून जागीच ठार केल्याची घटना आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीच्या दरम्यान घडली. घटनेनंतर आरोपी पती हा स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झालाय. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेतील मयत उर्मिला केशव लगे वयवर्ष पस्तीस या व त्यांचा आरोपी पती केशव श्रीराम लगे, दोन मुलं, सासू सासरे असे सर्वजण राहुरी शहरातील येवले आखाडा परिसरात पाटाच्या कडेला राहत होते. मयत पत्नी व आरोपी पती दोघांमध्ये कायमच क्षुल्लक कारणावरून वाद होत होते. दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या दरम्यान पतीनं पत्नीशी वाद केला. यावेळी घरातील काही लोकांनी दोघांची समजूत काढून वाद मिटवले होते. त्यानंतर मयत आरोप मयत व आरोपी दोघे पती पत्नी यांच्या रूममध्ये झोपी गेले. रात्री बारा वाजेनंतर पती पत्नींमध्ये पुन्हा वाद सुरू झाला. त्यावेळी मात्र दोघांचा वाद अगदीच विकोपाला गेला आणि आरोपी पतीनं लोखंडी रॉडने हात, पाय व डोक्यावर बेदम मारहाण केली आणि पत्नीची निर्घृण हत्या केली. रक्ताच्या चिळकांड्या घरातील भिंतीवर उडाल्या होत्या, तर पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. त्यानंतर आरोपी पती पहाटे साडेपाच वाजेदरम्यान राहुरी पोलीस ठाण्यात हजर झाला आणि माझ्या पत्नीला कुणीतरी मारून टाकले अशी माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी विज बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, संदीप परदेशी, अमोल पवार, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, धर्मराज पाटील, हवालदार सूरज गायकवाड, प्रमोद ढाकणे, संतोष राठोड, गणेश लिपणे, नदीम शेख, रवींद्र पवार, गोवर्धन कदम, सतीश कुराडे, अंकुश भोसले तसेच अहमदनगर येथील ठसे तज्ज्ञ आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलीस पथकानं मयत पत्नीचा मृतदेह ताब्यात घेतला. यानंतर ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी ठसे मिळवले, परंतु पोलीस पथकाला संशय आल्याने त्यांनी आरोपीला पोलिसी खाक्या दाखवला. त्यानंतर आरोपीनं गुन्हा केल्याची कबुली दिली. दुपारी वैद्यकीय अधिकारी गणेश मिसाळ यांनी मयत महिलेचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या घटनेबाबत मयत महिलेचा भाऊ मयूर कचरू गाडेकर, राहणार माळी चिंचोरा, तालुका नेवासा यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी पती केशव श्रीराम लगे, राहणार येवले आखाडा राहुरी याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक तीनशे बावन्न नुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी हे करत आहेत.
मी हरिश्चंद्र रामचंद्र आनंदकर, मयत माझी भाची उर्मिला केशव लगे यांचे सकाळी अं, दुःखद निधन झालं. ज्यावेळेस मी आहे ना सकाळी मॉर्निंग वॉकला जात असतो आणि गेलो होतो, त्यावेळेस माझ्या बहिणीचा मला फोन आला की बुवा लगे वस्तीवर काही झालेलं आहे का? तर मी म्हणलं मला काही कल्पना नाही आहे, पण मी लगेच ताबडतोब जातो. आणि मी आणि माझा मुलगा गाडीवर सकाळी तिथं गेलो होतो वस्तीवर. त्यावेळेस तिथं अं, पोलीस यंत्रणाचं तपास काम चालू होतं आणि ज्यावेळेस मी आतमध्ये रूममध्ये गेलो तर त्यावेळेस माझी भाची रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती आणि अं, रक्तस्राव चालू होता. आणि समजा स सर्व पोलीस यंत्रणा काम चालू म्हणजे तपास चालू असताना की बुवा माझ्या भाचीला योग्य तो न्याय मिळावा हीच पोलीस यंत्रणेकडे माझी शेवटची कळकळीची विनंती आहे.
आज सकाळी पाच वाजता येवले आखाडा येथील एक इसम पत्नीचा मृतदेह घरात पडलेला आहे आणि कुणीतरी अज्ञात इसमाने तिचा खून केलेला आहे अशा आशयाची बातमी घेऊन आलेला होता. सदर बाबीची खातरजमा केली असता पती पत्नीच्या वादातून पतीनेच पत्नीचा अं, खून केलेला आहे असं लक्षात आलेलं असून पत सदर महिलेच्या भावाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतलेले आहेत आणि अटक करून पुढील कारवाई करत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात आमच्या पोलीस स्टेशनचे सपुनी परदेशी करत आहेत.
व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.